नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं खूप मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजचा विषय आहे लाईक्रा फ्युजिंग आणि लाईक्रा फ्युजिंग संबंधित मी काही प्रश्न काढलेले आहेत, त्यांची उत्तरं देणार आहे. याऐवजी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर पहिला प्रश्न आहे की लाईक्रा फ्युजिंग म्हणजे नेमकं काय? तर लाईक्रा फ्युजिंग हे एक कापड आहे. फ्युजिंग म्हणजे चिकटणे आणि लायक्रा म्हणजे हा एक कपड्याचा टाईप आहे, जसं की कॉटन आहे, सिंथेटिक आहे, जॉर्जेट, हे जसे प्रकार आहेत ना कपड्यांचे, तसं लायक्रा हा प्रकार आहे. ॲक्च्युली लायक्रा नावाची कंपनी आहे, त्यांनी हे तयार केलेलं आहे, त्यामुळे याला लायक्रा म्हणतात. ॲक्च्युली याला काहीतरी वेगळं इलॅस्टेन वगैरे असं काहीतरी म्हणतात, पण जनरली याला लायक्राच म्हणतात, म्हणून आपण तेच म्हणूया. तर लायक्रा म्हणजे काय, तर इलॅस्टेन याचं ॲक्च्युअल नाव आहे. तर हे असं थोडंसं ताणलं जातं, ठीक आहे, इलॅस्टिकचं असं असतं. आता याचा उपयोग, लायक्राचा उपयोग बऱ्याच ठिकाणी केला जातो, इतर वेगवेगळ्या कपडे शिवण्यासाठी, पॅन्ट, टी शर्ट वगैरे याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. याचा नाही, हे फ्युजिंग आहे. मी लायक्रा कपड्याबद्दल, फॅब्रिकबद्दल बोलते आहे. तर याचा उपयोग काय आहे मग, लायक्रा फ्युजिंगचा उपयोग नेमका काय आहे? तर ब्लाऊजला फिनिशिंग चांगली यावी यासाठी या लायक्रा फ्युजिंगचा उपयोग होतो. दुसरा याऐवजी याचा काहीही उपयोग नाही. तर मग हे वापरायचं कसं? तर ज्या ब्लाऊजला तुम्हाला हे वापरायचं आहे ते ब्लाऊजच्या उलट्या साईडला हे चिटकवायचं आहे इस्त्री करून. जसं आपण कॅनव्हास चिकटवतो ना, अगदी तसंच हे चिकटवायचं आहे इस्त्री करून. आणि मग ते म्हणजे मेन फॅब्रिक तयार होईल, हे मेन फॅब्रिक आणि याला हे चिटकवलेलं लायक्रा फ्युजिंग, आणि मग पुन्हा अस्तर याला जोडून आपल्याला नेहमीप्रमाणे ब्लाऊज हे शिवायचं असतं. आता याला वापरायचं कसं, याची एक बाजू ना खडबडीत असते, अशी हाताला लागते. जसं कॅनव्हास कसं एका बाजूला चमकतं, त्या बाजूने चिकटतं, तसं याचं कसं ओळखायचं असतं, याला थोडंसं असं खडबडीत लागतं हाताला आणि दुसरी बाजू जी आहे ती गुळगुळीत असते, तर खडबडीत बाजू चिकटते. शकता की हे किती पातळ कापड आहे. तर याच्याही पेक्षा आता क्वालिटीमध्ये फरक आहे. आता मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे, कारण मला हे कुठेच मिळत नाही आहे. मी खूप तपास केला दुकानांमध्ये, पण मला मिळालं नाही. शेवटी मी ऑनलाईन हे मागवलं. तर ऑनलाईनमध्ये मला 2 मीटर ब्लॅक आणि 2 मीटर व्हाईट असं मिळालं. तर हे वापरून, ब्लॅक वापरून मी एक ब्लाऊज शिवलं, पण मला पाहिजे तशी फिनिशिंग काही त्याची मिळाली नाही. याचं कारण काय आहे की याची क्वालिटी खूप जास्त पातळ आहे, म्हणजे ओढणी असते ना अगदी तसं आहे. तर एवढं पातळ नको हे लायक्रा फ्युजिंग, चांगल्या क्वालिटीचं पाहिजे तरच त्याचा वापरायचा काहीतरी उपयोग आहे. तर जर तुम्हाला हे ब्लाऊजला वापरायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, पण याची क्वालिटी मला पाहिजे म्हणजे हवी तशी नाही आहे, म्हणजे पाहिजे तशी फिनिशिंग मिळतच नाही आहे, त्यामुळे ह्याचा मला तर काय उपयोग वाटला नाही एवढा या क्वालिटीचा. तुम्हाला जर चांगली क्वालिटी मिळणार असेल कुठून तर तुम्ही वापरून ब्लाऊज शिवू शकता.
मेन फॅब्रिक आणि कॉटनचं अस्तरच्या मध्ये जर आपण कॅनव्हास लावला, पेपर कॅनव्हास, तर काय होईल? तर पेपर कॅनव्हास आपण कसा वापरणार, तर मेन फॅब्रिकला आपण तो चिकटवणार, ठीक आहे. तर पहिल्या दुसऱ्या धुण्यातच काय होईल की मेन फॅब्रिकपासून जो पेपर कॅनव्हास आहे तो वेगळा होऊन जाईल, तो निघायला लागेल आणि त्याचे गोळे गोळे होतात आणि मग ते दिसतात. त्यामुळे पेपर कॅनव्हास अजिबात वापरू नका. याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की मेन फॅब्रिकला जर तुम्ही कॅनव्हास अटॅच केला, जर कॉटनचं कापड असेल, मेन फॅब्रिक जर कॉटनचं असेल तर ठीक आहे, पण जर ह्याचं पैठणीचं वगैरे कापड असेल आणि त्याला जर तुम्ही पेपर कॅनव्हास लावला ना तर ते पूर्ण चिकटतच नाही, त्याला बबल्स राहून जातात आणि ते खूप विचित्र दिसतं. मी करून पाहिले, तुम्ही पण करून बघू शकता. तर इस्त्री त्याला अगदी व्यवस्थित टेम्परेचरला तापवावी लागते, पैठणी आणि कॅनव्हास जर लावायचं असेल तर. पण पैठणीचं कापड जास्त प्रेसला आपल्याला चालवता येत नाही, त्याच्यामुळे करूच नका, हे उद्योगच करू नका की करून बघू बाबा, ब्लाऊज शिवून बघू कस्टमरचं, तर अजिबात करू नका. कॉटनचं असेल तरी करू नका, कॉटनचं मेन फॅब्रिक असेल तरी करू नका, कारण त्याचे धुतल्यानंतर गोळे गोळे तयार होतात. जास्त करून व्हाईट आणि ब्लॅक हे दोनच कलर्स असतात. तर मग जे कलर्स वेगवेगळे लाल, निळा, पिवळा यांना मग काय करायचं, तर जास्त करून आहे ना जर डार्क कलर असतील तर ब्लॅक वापरतात आणि लाईट कलर असेल तर व्हाईट वापरतात, ठीक आहे. हे झालं नॉन ट्रान्सपरंट मेन फॅब्रिकसाठी. आणि जर वेगळेच कलर असतील म्हणजे लाल, निळा वगैरे असा हवा असेल तर मी असं ऐकलं आहे की हे व्हाईट आहे ना याला डाय करतात, जो आपल्याला कलर हवा आहे ना तो डाय करून घेतात आणि मग नंतर वापरतात, असं सुद्धा मी ऐकलेलं आहे. पण मग त्याच्यामुळे पुन्हा मग शिलाई वगैरे ते सगळं वाढत जातं, जेवढं आपण त्याच्यावर प्रोसेस करत गेलो ना तेवढं ते वाढत जातं. आता ट्रान्सपरंट फॅब्रिक असेल, मेन फॅब्रिक असेल तर काय करतात, नेट असेल, जॉर्जेट वगैरे, शिफॉन या साड्या जशा दिसत आहेत तुम्हाला त्या टाईपचं काहीतरी कापड असेल तर काय करतात, तर त्याला काय करतात की मेन फॅब्रिक ट्रान्सपरंट आहे त्याला सॅटिन लावतात, मॅचिंग असं सॅटिन त्याला अटॅच करतात आणि मग सॅटिनला लायक्रा लावतात आणि मग पुन्हा कॉटनचं अस्तर असं. पुन्हा एकदा सांगते, मेन फॅब्रिक, लायक्रा अटॅच केलेलं सॅटिन आणि मग कॉटनचं अस्तर, असे ते तीन करतात ट्रान्सपरंट कापड असेल तर, आणि त्यालाही तुम्हाला लायक्रा लावायचं असेल तर. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की लायक्रा फ्युजिंगला शिलाई किती घ्यायची. तर लायक्रा फ्युजिंगला जर तुम्हाला लावायचं असेल तर विचार करा, पहिले तर तुम्हाला प्रेस करावी लागते त्याला, ठीक आहे. तर प्रेस तुम्हाला स्टीम प्रेस लागते, जास्त करून स्टीम प्रेसच लागते याला. जर तुमच्याकडे स्टीम प्रेस नसेल तर तुम्ही साध्या प्रेसनी पण करू शकता.
पण स्टीम प्रेस असेल ना तर त्याच्याने चांगलं लागतं हे लायक्रा. तर ते लावायचं, कट करायचं, शिवायचं, पुन्हा याचे किती पैसे होतात ते, तर जवळपास 150 ते 200 रुपये एक्स्ट्रा. हे मी माझ्या एरियानुसार सांगते आहे, तुमच्याकडे कसं आहे मला माहीत नाही. तर जेवढं तुम्ही घेता त्याच्यामध्ये 200 रुपये एक्स्ट्रा, ठीक आहे, एवढं करावं लागतं. हे जे मी ऑनलाईन घेतले होते त्यामध्ये मला 60चा पन्ना मिळाला होता, 2 मीटर ब्लॅक आणि 2 मीटर व्हाईट. 60चा पन्ना होता, तर मला जवळपास 1 मीटर आपण पकडून चालायचं, एका ब्लाऊजसाठी 1 मीटर लागतं, तर त्या हिशोबाने आपल्याला शिलाई घ्यायची आहे. आता अजूनही महत्त्वाचा प्रश्न की फिनिशिंग तर हवी आहे, परफेक्शन तर हवं असतं, कस्टमर आपल्याला टिकूनही ठेवायचं आहे, मग तुम्ही डबल अस्तर वापरू शकता. तर ते वापरायचं कसं, डबल अस्तर वापरायचं कसं, तर आधी आपण जसं अस्तरवरती आधी पॅटर्न ठेवून कापून घेतो, तर तसं दोन्ही अस्तर म्हणजे एकाचे दोन दोन सेट करून घ्यायचे आणि मग एक सेट मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचा आणि मग दुसरा सेट पण जोडून घ्यायचा आणि मग पूर्ण ब्लाऊज रेडी करायचं. किंवा तुम्ही जे 2 सेट अस्तरचे तयार केलेले आहेत ते एकावर एक ठेवून डायरेक्ट मेन फॅब्रिकला सुद्धा जोडू शकतात आणि ब्लाऊज शिवू शकतात. आता याच्यामध्ये बघा शिलाई कशी वाढवावी लागेल आपल्याला, तर 2 मीटर अस्तर लागेल, म्हणजे कसं 1 मीटर तर आपल्याला नॉर्मली लागतंच, त्याचे पैसे आपल्या शिलाईमध्ये आपले ॲडच असतात, तर एक्स्ट्राचं 1 मीटर म्हणजे 30 रुपयाचं अस्तर लागतं, ठीक आहे. तर 30 रुपयाचं अस्तर आणि तुम्हाला डबल शिलाईची मेहनत, असे तुम्ही 100 रुपये एक्स्ट्रा चांगल्या फिनिशिंगसाठी करू शकतात. पण तसं तुम्ही कस्टमरला क्लॅरिटी द्या की मी डबल अस्तर वापरणार आहे, तर तुम्हाला चांगली फिनिशिंग मिळेल, तर एवढी शिलाई द्यावी लागेल. मी हे ब्लाऊज शिवलं आहे डबल अस्तर वापरून, तर याची फिनिशिंग खूप छान आहे आणि कस्टमरसुद्धा खूप खुश होते, त्यांना खूप छान फील येत होता हा ब्लाऊज घातल्यानंतर. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात डबल अस्तर वापरून, जर कस्टमर देणारा असेल तर. तर हे डबल अस्तर मी का लावलं, तर हे कापड आहे ना खूप पातळ होतं, आता ते अस्तर लावल्यामुळे लक्षात येत नाहीये, पण खूप जास्त पातळ हे कापड होतं, त्याच्यामुळे मी याला डबल अस्तर लावलं होतं आणि त्याच्याचमुळे डबल अस्तरमुळेच त्याला फिटिंग आणि फिनिशिंग खूप छान आली. हे बघा खूप पातळ असं कापड होतं, त्यामुळे डबल अस्तर लावलेलं आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.